सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार रसिक श्रोते हो. बघता बघता सर्वांच्या घरी बाप्पांचं आगमन झालेलंच आहे आणि हो, गौरींचं महालक्ष्मींचं आगमनसुद्धा होणार आहे. अशा या मंगलप्रसंगी कवी प्राध्यापक विजय पोहनेरकर यांची ही सुरेख कविता ऐकूया. महालक्ष्मी आल्या टेन्शन घेऊ नका. अगदी साधी, सरळ आणि सोपी पण तितकीच सुंदर कविता. बघूया कवी काय म्हणतात. महालक्ष्मी आल्या महालक्ष्मी आल्या घाबरून नका जाऊ, जेवढं होईल तेवढंच करा, टेन्शन नका घेऊ. काळाप्रमाणे काही गोष्टीत बदल केले पाहिजे, काळाप्रमाणे काही गोष्टीत बदल केले पाहिजे, सोळा भाज्या सोळा चटण्या कमी केले पाहिजे. एवढेच लाडू तेवढ्याच करंजा, एवढेच लाडू तेवढ्याच करंजा, तरकटी नको बाई, काही धरायचं काही सोडायचं काही होत नाही. पूर्वीच्या काळी, आता बघा कवी काय म्हणतात की पूर्वीच्या काळी कसं होतं. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब, माणसं भरपूर, अन्न खाल्लं जायचं. एकत्र कुटुंब, माणसं भरपूर, अन्न खाल्लं जायचं, थोडं जास्त झालं तरी वाया नाही जायचं. गडी माणसं पाहुणे रावणे, गडी माणसं पाहुणे रावणे चढाओढीनं खायचे, ॲसिडिटी पोटात गुडगुड काही नाही व्हायचे. आता काळ बदलला आहे, आता काळ बदलला आहे, घरोघरी माणसं चार. आता काळ बदलला आहे, घरोघरी माणसं चार, माऊल्यांनो खरंच जास्त होऊ नका तुम्ही बेजार. भला मोठा स्वयंपाक करून फेकून देऊ नका, भला मोठा स्वयंपाक करून फेकून देऊ नका, अन्न पूर्ण ब्रह्म आहे कधीच विसरू नका. सण करणं श्रद्धा असणं, सण करणं श्रद्धा असणं हा भाग महत्त्वाचा. लक्ष्मीनी नैवेद्य, लक्ष्मींनाही नैवेद्य चालतो फक्त भाजी भाकरीचा. किती महत्त्वाची गोष्ट कवींनी आपल्याला सांगितली आहे. आपण सणवार करतो, उत्सव करतो, आपली देवावरची श्रद्धा, देवावरची भक्ती, निष्ठा असते हे नक्कीच शंभर टक्के जरी खरं असलं तरीसुद्धा अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे अन्न वाया जाऊ देऊ नका. म्हणून कवी काय म्हणतात, सण करणं श्रद्धा असणं हा भाग महत्त्वाचा, लक्ष्मींनाही नैवेद्य चालतो फक्त भाजी भाकरीचा.
जिवंत लक्ष्मीची बेजारी करण्यास गौरी गणपती येत नाहीत. जिवंत लक्ष्मीची बेजारी करण्यास गौरी गणपती येत नाहीत. थोडं कमी जास्त झालं तरी कुणावरही कोपत नाहीत. तुमच्यावर रागराग करायला देव थोडाच माणूस आहे. तुमच्यावर रागराग करायला देव थोडाच माणूस आहे. महालक्ष्मी असो, गणपती असो, फक्त भक्तीचा भुकेला आहे. महालक्ष्मी असो, गणपती असो, फक्त भक्तीचा भुकेला आहे. ऐपतीप्रमाणे सगळं करा. ऐपतीप्रमाणे सगळं करा, ऋण काढून नको सण. नको लाइटिंग, नको माळा, फक्त हवं शुद्ध मन. सगळ्यांनी सामील होणं हे महत्त्वाचं असतं. सगळ्यांनी सामील होणं हे महत्त्वाचं असतं. खरंच ताण घेऊ नका, काही कामाचं नसतं. आमच्याकडे असं असतं ना त्यांच्याकडे तसं. आमच्याकडे असं असतं ना त्यांच्याकडे तसं. ताण न घेता काम करावं, जसं जमेल तसं. किती महत्त्वाचं महत्त्वाची गोष्ट कवींनी इथे सांगितली आहे. कुठलाही सणवार करताना त्याचं टेन्शन घेऊन तो करण्यात काही उपयोग नाही. तुम्ही काय करताय त्याच्या मागचा भाव तुमचा जर प्रसन्न असेल, तुमची मुद्रा प्रसन्न असेल, भाव चांगला असेल, तर त्या भावना आणि ती प्रार्थना देवापर्यंत नक्कीच पोचते. पुढे कवी काय म्हणतात? गाठी भेटी गप्पा गोष्टी सणासुदीला अपेक्षित असतात. गाठी भेटी गप्पा गोष्टी सणासुदीला अपेक्षित असतात. प्रेम आपुलकी वाढवण्यासाठीच दसरा दिवाळी लक्ष्मी असतात. प्रेम आपुलकी वाढवण्यासाठीच दसरा दिवाळी लक्ष्मी असतात. मंत्र जोरजोरात म्हणायचे आणि सासूशी करायची कट्टी. मंत्र जोरजोरात म्हणायचे आणि सासूशी करायची कट्टी. असं वागल्यावर कशी होईल महालक्ष्मींची गट्टी. कवी शेवटी काय म्हणतात? राग अहंकार चांगला नसतो. राग अहंकार चांगला नसतो, गोडी गुलाबीने वागलं पाहिजे. फटकळ बोलणं सोडून देऊन घालीन लोटांगण म्हटलं पाहिजे. फटकळ बोलणं सोडून देऊन घालीन लोटांगण म्हटलं पाहिजे. अतिशय सुरेख आणि समर्पक विचारांनी असलेली ही कविता. कवींचं म्हणणं तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नक्कीच हे लक्षात ठेवा, सण उत्सव समारंभ हे नक्कीच साजरावे साजरे करावे, ती आपली संस्कृती आहे. पण देवाच्या चरणी लीन होताना तुमच्या मनातला भाव महत्त्वाचा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.